जून महिन्याची चाहूल लागताच शेतीवर ओरडणारा एक पक्षी असतो, पेरते व्हा, पेरते व्हा, पेरते व्हा. त्यावेळेस शेतकऱ्याला पेरणीची आस लागतंय. आणि त्याचप्रमाणे जो pandharpur च्या वारीत दरवर्षी वारी करतो त्याला आस लागतंय वारीची. जो जो वारकरी ज्या ज्या palakhi त जातो त्याचं लक्ष सर्व त्या वारीच्या palakhi कडं असतंय. काळजी दोघांनाही. शेतकरी आपल्या शेतीत बी बियाणं चांगल्या क्वालिटीचं पेरल्या जाईल यासाठी त्याची व्यवस्था करतो आणि वारकरी आपण कोणत्या palakhi त गेलो म्हणजे आपली वारी व्यवस्थित होईल याकडे लक्ष देत राहतो. त्यामुळे दोघांचं लक्षसुद्धा आपल्या आपल्या ध्येयावर असतो. याला आषाढी एकादशी खुणावते आणि शेतकऱ्याला पेरणी खुणावते. शेतकरी शेती पेरतोय त्याचा उदरनिर्वाह, घर संसार चालवण्याकरता. पण हा वारकरी कशाची आतुरतेने वाट पाहतो आषाढी एकादशीची? त्याला काय हवं त्यामधून? त्याचं काय समाधान होत असेल त्यामधून? त्याला आज फक्त विठ्ठलाच्या चरणस्पर्श होण्याची. महाराष्ट्रातून लाखो भक्त आषाढी एकादशीला pandharpur चं प्रयाण करतात. काय मिळते त्यांना? आत्मशांती, समाधानाशिवाय. लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत वारी करतात. महिला पुरुष एकत्र वारीत चालतात. कुठल्याच प्रकारचं भान नसतंय. जाताना कडक ऊन, येताना पावसाळा, किचड. 600 ते 700 किलोमीटर जाणे आणि येणे सुखाचा प्रवास नसतो ह्यो. जसा जसा काळ बदलत आहे तसा तसा वारीचा अर्थसुद्धा लोक वेगळ्या पद्धतीनं करत आहे. मूळ वारीचा अर्थ म्हणजे इकडून आषाढी एकादशीच्या दर्शनासाठी पैदल वारी करणे आणि तिकडूनसुद्धा वापस येणं, तीच वारी पवित्र आहे. पण आजकाल वाहनां आहेत, कोणी STने जातो आहे, कोणी रेल्वेने जातो आहे, कोणी घरच्या वाहनाने जातो. पण मनाला एक समाधान वाटतं आहे की आम्ही आषाढी एकादशीला तिथे जाऊन दर्शन घेऊन घरी परतलो, ते सुद्धा मनाचं एक समाधान देतं आहे. असंच एक mahulidhande गाव चंद्रभागा नदीच्या काठी वसलेलं, तिथे आहे अयोध्यावरून आलेले श्री संत narayangurumaharaj यांच्या पावन पावलांनी पावन झालेलं माहुली हे गाव. 102 वर्षाची या माहुली धांडेच्या वारीची परंपरा आहे, तेही अखंड. इथं एक जोशी कुटुंब आहे, त्या जोशी कुटुंबाच्या लोकांमध्ये 30-30, 35-35 वर्ष वारी करणारे लोक आहेत. सर्व एज्युकेटेड आहेत, पण इकडूनसुद्धा पायदळ जाणे आणि तिकडूनसुद्धा पायदळ येणे असा हा 2 महिन्याचा प्रवास ते सतत 30-35 वर्षापासून करून राहिले. इथे एक प्रथा आहे, narayanguru महाराजांनी लावलेली परंपरा म्हणजे तिथे प्रसाद जेवण करताना अंगामध्ये कपडे जे असतात वरचे बनियान आणि शर्ट काढावं लागते. नवीन पिढीला या गोष्टीची शरम लागते, पण जुनी पिढी अजूनही ही प्रथा तिथे चालवत आहे. आज 3 तारीख आहे. या 3 तारखेला mahulidhande येथून श्री संत narayanguru महाराजांच्या पालखीचा प्रयाण हे आषाढी एकादशी करता pandharpur ला होत आहे. त्यानिमित्त इथे हा वारीचा सोहळा पार पडत आहे. वारीमध्ये बाहेरचे लोकसुद्धा येतात आणि mahulidhande गावातील लोकसुद्धा वारी करण्याकरता या वारीत सहभागी होतात. पण या वारकऱ्यांना प्रयाण करताना सोडणारा जो वर्ग आहे तो बाहेर गावातून सुद्धा इथं माहुलीमध्ये येत असतो आणि गावातील लोक आजसुद्धा आपले कामं आटपून या दिवसाची वाट पाहत असतात. पूर्ण गाव या वारकऱ्यांना सोडण्याकरता आषाढी एकादशीला जात असलेल्या वारकऱ्यांना समाधान मानावं किंवा स्वतःला समाधान मानावं याकरता तिथे जमलेले असतात. आज palakhi निघालेली आहे. आपण हे सर्व समोरचे जे दृश्य पाहताय हे आहे श्री संत narayanguru महाराज mahulidhande, जिल्हा अमरावती येथील 102 वर्षाच्या परंपरेची palakhi. पहिल्यांदा ही palakhi बैलबुंडी सोबत असत, पण आज काळ बदलला आणि 407 मोठे मोठे ट्रक या पालखीसोबत राहतात. जुन्या काळामध्ये टोंगा एवढाले पाय फसताना ही वारी अखंड चालवली. कुठे जेवण नव्हतं, कुठे झोपाची व्यवस्था नव्हती, गोदडीत किडे पळत, अशी ही पालखीची परंपरा mahulidhande येथील श्री संत narayanguru महाराजांच्या पावन पावलांनी अजूनही चालू आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल mahulidhande.